काय सांगत सोलापूर जिल्ह्यामध्ये तुमच्या माध्यमातून सोलापूर सप्ताह या ठिकाणी पर्यटन कसं स्वरूप असणार आहे काय योजना असणार संदर्भ सोलापूर सोशल फाउंडेशनच्या वतीनं समस्त सोलापूरकरच्या मदतीनं चाळीस ते पंचेचाळीस लाख नागरिकांच्या संमतीनं सहकार्या सोलापूर जिल्ह्याची यात्रा यावर्षी पहिल्यापासून सुरुवात करतोय त्याची सुरुवात सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पासून करत सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आहे आणि दोन ऑक्टोबर आहे सत्तावीस सप्टेंबर च्या निमित्तानं पर्यटन करावं आणि महात्मा गांधीच्या स्वप्नातला खेड्याकडे चला स्वच्छता ही संकल्पना घेऊन हा सफळ देतो आपल्या माध्यमातून जिल्हा जिल्ह्याच्या बाहेरील लोकांना आवाहन करते की सोलापूर जिल्ह्यातून आपण प्रवास करा पर्यटन करा जे सोलापूर जिल्ह्यातले आहे बाहेर त्या समस्त सोलापूरकरांना विनंती करतो दोन दिवस आपल्या सोलापूरसाठी तुम्ही द्या सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक शाळा असल माध्यमिक शाळा असल प्राथमिक शाळा सर महाविद्यालय असतील या सगळ्याला सुद्धा सहली आपला तालुका सोडून दुसऱ्या तालुक्यात जावा ज्याला कुठे जायचे दिसत घ्या महिला बचत गटाने सुद्धा वेगळे उत्पादन बघावे शेतकऱ्यांनी सुद्धा या निमित्ताने वे वेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्यापेक्षा चांगलं कोण पिकवत ते, ते पाहावं आपल्याकडे करण्याचा प्रयत्न करा सरपंचाला सुद्धा मी आव्हान करते तुमच्या मनात की सुद्धा आपल्यापेक्षा चांगल्या ग्रामपंचायती कुठल्या आहेत त्याचं अनुकरण आपल्याला करता येते काय चाललंय आपल्या जिल्ह्यात चांगलं काय आहे या सगळ्या गोष्टी बाहेरच्या लोकांना सुद्धा काही ठराविक मंदिर माहित आहेत ठराविक धार्मिक स्थळ माहित परंतु ह्याच्या बाहेर जाऊन अनेक स्थळ आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये काही स्थळ चांगली चांगले मला असं वाटतं ज्याला जे स्थळ आवडतं धार्मिक स्थळ ऐतिहासिक स्थळ प्रेक्षणिक स्थळ असू एखादं चांगलं गाव असू किंवा कृषी पर्यटन सुद्धा मोठ्या प्रमाणात आता सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे कृषी पर्यटन असलेलं शेतामध्ये मुक्काम करा शेतामध्ये मुक्काम करा मला असं वाटत की हा जिल्ह्यामध्ये हा पहिला प्रयोग आहे हा जिल्ह्याचा जिल्ह्याची जत्रा आपण करावी जिल्हा पर्यटन सप्ताह म्हणून करतोय सर्वच नागरिकांना समस्त महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा नम्र आव्हान करतोय आपण या ठिकाणी यावं पांडुरंगाच्या दर्शनाबरोबर अत्या स्वामी समर्थांच्या दर्शनाबरोबर पुढल संगमीच्या हरिहरेश्वरच्या दर्शनाबरोबर रामदैत दैवत सिद्धरामेश्वरांच्या बरोबर अशा अनेक धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी जावा तर आशीर्वाद घ्या आणि आम्हाला सोलापूरकरांना योग्य मार्ग मार्ग ते मार्गदर्शन करून सोलापूर हे कसं सुधरल ह्याच्यासाठी मार्गदर्शन करावं आणि सोलापूर सुधारण आर्थिक दृष्ट्या संपन्न जिल्हा व्हावा संपन्न व्हावापूर याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा धन्यवाद बापू सोलापूर जिल्हा हा पहिला उपक्रम आहे हा उपक्रम राज्यासाठी आदर्श ठरणार आहे का माहित नाही मला पण प्रयोग आहे आणि सुदैवानं राज्य त्या दोन वेगवेगळे प्रयोग आहेत सध्या म्हणजे माननीय पंतप्रधान मोदी सप्टेंबरला जन्मदिवस आणि दोन ऑक्टोबर पर्यंत सेवा सप्ताह म्हणून तीन टप्प्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये पानांद्रस्ते असतील दुसरा टप्पा प्रत्येकाला घर देणं असेल आणि तिसरा टप्पा जिल्हाधिकाऱ्याला अधिकार आदि, दिले तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या दृष्टीनं तालुक्याच्या दृष्टीनं गावाच्या दृष्टीने काही वेगळं करायचं असेल तर ते जिल्हाधिकाऱ्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे पुरस्कार जे जाहीर केलेले आहेत त्याची सुरुवात सुद्धा काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेले आहे त्याच्यात सुद्धा पुरस्कार जे आहेत तालुका स्तरावर तीन पुरस्कार आहेत बक्षीस आहेत जिल्हा स्तरावर तीन बक्षीस आहेत विभाग स्तरावर तीन बक्षीस आहेत राज्यस्तरावर तीन बक्षीस त्याचा जर संदर्भ घेतला तर मला असं वाटतं की मला हे सर्व गोष्टी पूरक आहेत गाव समृद्ध होते हे ऑटोमॅटिक गावाकडे येण्याचं आकर्षण वाढत असत आणि मला असं वाटतं की सरकारचं सुद्धा अप्रत्यक्षित ह्या योजनेला सपोर्ट असल्यासारखा झालेला टिल आहे त्याचा फायदा आम्ही समस्त सोलापूरकर नक्की घेऊ बापू सोलापूर जिल्ह्यातील काही भागा दुष्काळग्रस्त आहे त्याच्यामुळे कदाचित पर्यटन चालना देखील वाव मिळत नाही कृषी पर्यटन असेल किंवा इतर पर्यटन असेल मला असं वाटतं की दुष्काळ असो सुकाळ असो निसर्गाने ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यात वेगळं पण काहीतरी आहे पण ते आपल्याला शोधता आलं पाहिजे निसर्ग कुणालाही असं मोकळा नाही निसर्गाच येणं जे आहे ते आम्हाला शोधून ते आमच्या यशामध्ये कसं हे करतात त्याचं परिवर्तन केलं